शुभ सकाळ मंडळी. आणि फायनली तो दिवस आलेला आहे, 28 एप्रिल, 28 तारीख हा दिवस आलेला आहे आणि आपला फायनली आज आहे सोहळा आनंदाचा हा इव्हेंट. गायत्री आता उठलेली आहे, बाळ उठला, माझं बाळ पण उठलेलं आहे. सकाळ झाली आणि चिकलू उठलेला आहे. आणि हे चिकलू आम्ही 2-2.5 वाजेपर्यंत जागे होतो तोपर्यंत ते पोरगं तसंच त्याच एनर्जीमध्ये जागं होतं, त्यालाही अजिबात झोपायचं नव्हतं. काय रे? आणि मला बोलली की मम्मी, मम्मा उद्या ते मेकअप आले का मला उठवा. मग तुला काय करायला उठव, अजून वेळ आहे भरपूर. नाही मम्मा मला उठव. मी म्हटलं हिला काय उठवत नाही, ते मी उठवायच्या आधीच उठून बसली आहे. आता काही गरज आहे का हिला उठायची? सरळ झोपायचं आपलं शिस्तीत तर. आणि आज माझा मेकअप कोण करणार आहे तर नाव काय तुमचं?
Smita, Smita makeup artist.
अच्छा, स्मिता मेकअप आर्टिस्ट ही माझा मेकअप करणार आहे आणि तिला ही असिस्ट करते हेअरसाठी. तर चला सुरुवात करूया आपण.
Yes.
चलो, मेकअप झालेला आहे, हेअरस्टाईल झाली, हेअरस्टाईल झाली, मेकअप झाली.
हो, येस.
आता गुलाबी साडी नेसली का माझा फक्त रंग बघा, असा गुलाबी गुलाबी होऊन जाईल. <laughs> साडी नेसवण्यासाठी आलेली आहे. तुझं नाव काय?
नीलम.
नीलम आलेली आहे आणि ही साडी ना नेसवायची आहे, त्याच्यामुळे नीलमला सांगितलं, नीलम मी थोडंसं काय ते खाऊन घेते का आणि ना प्लीज माझ्यासोबत थोडा वेळ थांब, हॉलमध्ये ये, काय वॉशरूमला वगैरे जावं लागलं तर मग काय करायचं तुम्हीच सांगा. एक तर ती नेसायची साडी आहे, तिची बांधायची पण आहे, आपलं घातलं बांधलं का गेलं, मग काय करू. मग म्हणून तिला सांगितलं जरा थांब गं, थांब माझ्यासाठी. ही बघा, ही आहे नीलम.
हाय.
हाय नीलम, कुठे राहते? उंदरीला.
उंदरी.
आणि खूप छान साडी नेसवते असं. तर कोणत्याही प्रकारची ब्राह्मणी वगैरे वगैरे अशी नऊवारी ब्राह्मणी, सहावारी असं व्यवस्थित असे असं असं चापून चोपून नेसवते. असं अशी काय ती शिवलेलीच आहे साडी, अशी चापून चोपून नेसवते असं मी ऐकलेलं आहे. आता आपण पाहणार आहोत. चला पहिलं, आणि नाश्ता आणलेला आहे, आता मी खाऊन घेते. गायत्री बसली आहे नाश्त्याला.
मला भूक लागली आहे.
नाही नाही खाऊन घे, नाही नाही कर कर कर. गणपती बाप्पा.
मोरया.
आम्ही निघालेलो आहोत हॉलवर जाण्यासाठी आणि शुभमने बऱ्याच बऱ्याच फेऱ्या केल्या आहेत, hall to hotel, hall to hotel. Kalyani आणि आई मागून येणार आहेत, त्यांची तयारी अजून चालू आहे. सायली त्यांची तयारी करते, हिची मोठी बहीण जी आपल्या दुबईच्या ट्रिपमध्ये होती. तर सगळ्या आता निघालेत.
आम्ही खूप ऍडजस्टमेंट केली आहे बसायला.
ऍडजस्टमेंट केलं, आम्ही चौघी जणी बसलोय तिथे मागे ऍडजस्ट करून.
आपण दोघी एवढ्याशा जागेत बसलोय.
बघ ना, तुम्ही दोघी एवढ्याशा आहेत ना म्हणून एवढ्याशा जागेत बसलेत का असं.
आम्ही हा आपण बघ ना. झालं बरोबर.
आणि या बांगड्या घेतलेल्या होत्या तर त्या ओवीच्या ड्रेसवरती पण मॅचिंग झालं आणि माझ्या साडीवरती पण मॅचिंग झालंय.
अगं ते सेम आहे.
इतकं भारी काम झालं आमचं, दोघींचं काम झालं ना. पण ते है ना, बघ ना टेन्शन म्हणजे.
मग टेन्शन मिटलं बघ ना, किती छान प्रॉपर सूट होत आहे.
आणि ओवीसाठी बांगड्या वगैरे काहीच आणल्या नव्हत्या, म्हटलं ही दुसऱ्या दिवशी येणार कल्याणी, त्यांना घेऊन येईल. काय नाही तसंच आलेत सगळं, साडी घेऊन आलेत आणि आले तसे सगळे. म्हणून मी यांना सोबतच काढते बाहेर, म्हणजे मला कळतं की कोणी काय घेतलंय काय नाही, मग तसं आपलं सगळं सामान घेऊन निघता येतं.
हा, सामानाचे किती वांदे झाले.
आणि पूनमताई आलेल्या आहेत, ते आपल्या पहिल्या थायलंडच्या ट्रिपमध्ये होत्या. आणि संगीताताई पण होत्या. संगीताताई नाही आल्या?
संगीताताई येत आहे.
येत आहेत. ओके, संगीताताई येत आहेत. नवलेश आहे, सुनील आहे, ह्या नीलमताई आहेत, अर्चू आहे आणि ह्यांची आहे गणेश वंदना मुलींची, तर त्याची तयारी चालू आहे. हॅलो बेटा, हे माझं लेकरूच आहे बाळ.
आणि इथे सूरज उभा आहे त्याची जागा घेऊन. मग आवाज येतोय का?
मग आता तेच करतोय, कोणाचं नाव वगैरे चुकू नये, कुठल्या स्त्रीचा माझ्याकडून
हॅलो हॅलो, कृपया सर्वांनी स्नान वंदन हवं.
सो आम्ही सगळे स्थानास्पंदन होतो हिच्यासोबत. तो एक नवीन अँकर या इंडस्ट्रीमध्ये आलेला आहे,
<laughs> आलेला आहे, जिचं नाव आहे ओवी पाटील.
ओवी. आणि
आई आलेले आहेत तयारी करून फायनली.
भेट झालेली आहे.
<laughs> कधीपासून वाट बघतायत सगळे, आई कुठे आहेत, आई कुठे आहेत करत, त्याच्यामुळे.
नव्हतं ना, हा भरवायचं होतं.
हा.
म्हणजे क्रेझी फुडी रंजिताचं आता आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. कृपया मी विनंती करतो की पडदा सरकवावा.
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? खूप खूप धन्यवाद, तुम्ही तुमच्या बहुमूल्य वेळेतून वेळ काढून आज इथे आलात आपल्या कार्यक्रमासाठी. सोहळा आनंदाचा 2025 वर्ष पाचवे. आईंना एक मिनिट बोलते. आई या इथे. ओवी,
अभिनंदन.
कल्याणी ये, प्रथाला घेऊन ये. तर असं आमचं हे पूर्ण कुटुंब इथे आलेलं आहे या कार्यक्रमासाठी. आणि नेहमीच माझा बॅकबोन म्हणजे माझा नवरा रोहन, आज ते नाही आहे तिकडे, आज आले नाही आहे त्या कार्यक्रमाला, कारण की जसे की तुम्हाला माहिती आहे आपली युरोपची ट्रिप आहे 27 मेला, तर त्याचं विजाची आज डेट नेमकी मिळालेली आहे. तर आज आणि उद्या त्याचे विजा डेट आहे.
चाचण्या.
चाचू नाही आलेला आहे. चाचू खूप बिझी असतो. आता जे कोणी व्हिडिओ पाहत असेल त्यांना तर माहीत असेल, तो खूपच जास्त बिझी असतो, त्याच्यामुळे त्याला यायलाच सांगू शकत नाही. सोनू, तू काय बोलतो? प्रथा, हा बोल.
प्रथा, प्रथा बोल. Hello.
Hi, good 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 good. Hi. DJ दादा पण आलेले आहेत बरं का, आणि वहिनी बसलेले आहेत पुढे.
हो, मग ताईचा कार्यक्रम यायलाच पाहिजे ना.
आईचा कार्यक्रम आहे,
आणि खूप छान झाला आहे कार्यक्रम, नियोजन पण चांगलं झालेलं आहे आणि आता धमाल मस्तीला सगळ्यांनी तयार राहा.
तयार राहा. विवेक दादा आहेत, हे पुण्यातच राहतात. तर गेल्या वर्षभरापासून आपण कॉन्टॅक्टमध्ये आहोत, बरोबर की नाही दादा?
गोलेगाव शिरूर येथून आलो आहोत.
अच्छा
तुमचे कार्यक्रम आम्ही आवर्जून पाहतो.
अच्छा, thank you so much, मनापासून धन्यवाद.
तुम्ही आमच्या इच्छा पूर्ण करणारे परी आहात आणि तुमच्या बरोबर आम्हाला एक फॉरेन टूर करायची आहे.
आई ग, thank you. नक्की करूया, नक्की.
माझी बहीण आणि मी आलो आहोत.
अच्छा, अरे वा, खूप छान छान. बस.
खूप छान वाटलं, आमच्यासारख्याला अशी किंमत मिळू शकते.
नाही, असे कसं तुमच्या सारख्याला म्हणजे काय, तुमच्यामुळे बाकी सगळे आहेत. या.
नाही.
कोणी आहे असं बायकांमधलं
स्नेहा, स्नेहा पण आले बरं का. कांक्षिणी, कांक्षिणी पण पाहिजेच की नाही इव्हेंटला आपल्या. कांक्षिणी दा jewellers studio,
Kankshini studio चालेल, काही बोललीस.
Kankshini studio. हा,
हॅलो, ऐका ना, I love you, I love you.
I love you.
बर. येतोय ना.
मग रिप्लाय द्या ना.
आणि हे गेले 18 वर्ष I love you.
पण ऐका, आता हे शॉक झाले. त्यांना वाटलं नक्की माझ्याच बायकोने फोन केला का दुसऱ्याच्या बायकोने फोन केलाय, म्हणून ते अगोदर 2 सेकंद हा हा कसे आहात दादा?
कशी आहेस तू? अरे ओळखलंच नाही तुला मी.
मी मस्त मस्त.
बाप रे.
थोडा जास्त मेकअप केला ना म्हणून.
अरे
आतापर्यंत बघितलं ते विदाउटच मेकअप आहे ना. ए हाय, कशी आहेस? मस्त छान.
आपण भेटलेलो महाराष्ट्राच्या हजराच्या शेतवर.
कशी आहेस तू? कधी भेटलो तो आपण बाळा? हा, तुला घेऊन आलेलीस.
हा मग प्रश्न केलेले ते सगळ्यांना भरपूर असे.
अरे आपला एपिसोड पण छान झाला.
हो ना, छान झालंय ना, मस्त मज्जा आली.
पण आम्ही खाण्यात एवढे दंग होतो त्यावेळेला.
प्रश्न असा आहे, चित्रपटामध्ये तू आहेस, खूप छान, तुझ्या जोडीला तुझी बायको सई ताम्हणकर कशी का?
अरे हसताय तुम्ही याच्यावर. खरं तर हा प्रश्न सईला विचारायला हवा, समीर चौगुले कसा काय?
घे बरं ताईची शपथ आणि म्हण
नाही,
शपथ कुठे आहे?
शपथेलाच नाही म्हणलं.
जो जो चित्रपट येतो ते सगळ्या महिला वर्गच असा गर्दी करतात, बरोबर की नाही? पण हा चित्रपट असा आहे ना की स्पेशली नवऱ्यासोबतच पाहिला पाहिजे, नाही का?
फॅमिली सर.
नाही, फॅमिली तर आहेच, पण ते नवऱ्याला घेऊन जायचंच आहे तुम्हाला, कारण की हा गुलकंद हा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतो. मग सगळे येणार ना डेटवर? असा फ्लाय विथ रंजिताच्या सोबत Thailand trip, Singapore, Malaysia, Dubai trip ज्यांची झाली आहे, बाली ट्रिप झालेली आहे, आता युरोप ट्रिपची बुकिंग केलेली आहे, त्यांनी कृपया स्टेजवरती यावं.
माझी साडी साडी सोडली कुणीतरी. अरे कोण चाललंय? अरे माझी साडी घेऊन चाललंय. ही नीलम आहे आणि खूप छान साडी नेसवते. आजची साडी ड्रेपिंग हिने केलेली आहे. इन्स्टा पेज काय आहे नीलम? नीलम आर्ट. नीलम आर्ट. खूप छान साडी नेसवते. सहावारी नऊवारी जशी हवी तशी नेसवते आणि सुटली का परत नेसवते. नाही नाही, सुटलेली सुटलेली मग परत नेसवली तिला. ऍक्च्युअली काय झालं, आल्यावर साडी नेसवली, मला बोलते माझं झाली, मी जाऊ ना. नको जाऊ ग, वॉशरूमला लागली तर मी काय करू, नेसवायची साडी आहे, मला नेसता नाही येणार, अशीच गुंडाळा करीन आणि उभी राहीन मी. उद्या ठीक आहे ताई, हॉलपर्यंत येते मी थोड्या वेळासाठी. आणि थोडा वेळ करत करत इव्हेंट संपेपर्यंत थांबवलं. तिला विचार या, थांबली आहे. हा, thank you so much, thank you so much. काय कसलं कुठे जायचंय तुम्हाला?
नाही नाही नाही, सुट्टी आहे आज.
नाही ना? हा मग झाली ना सुट्टी, बहिणीसाठी एवढं नाही करू शकत का?
100%.
बोलते जाऊ मी, जाऊ मी, चालले कधीपासून.
तिला तेच म्हणलं, तिला विचार रंजिताला.
आता फॅमिली मेंबर सांगितलं चालली जाऊ जाऊ करत. थांब आता. हा ते जाणार त्यांचं काढून देऊ दे पहिलं.
हा.
हा, सिक्रेट सांबारचं कुपन्स पण दिलेत, नक्की व्हिजिट करा जाऊ. ये ना. आणि ह्या आता हिची भाऊ. अरे हॅपी बर्थडे. अरे केक आहे आमच्याकडे, आता केक कटिंग करूया. थांबा, कुठे गेली प्रीती आहे आपल्या थायलंडच्या ट्रिपला होती मगाशी, किती बोलली. आणि तिने छान केक बनवून आणले. हा, without sugar, without maida, without sugar. मी चांगले येताना घेऊन यायचे. आणि याचा बर्थडे आहे तर आता हा आम्ही केक इथे कटिंग करतो. मल्हारचा बर्थडे. मल्हारचा बघ आता चाकू नाही आहे, मग आपण हातानेच खायचं आहे. ठीक आहे, मी तुला भरवते. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Malhar, happy birthday to you. क्या बात. आणि सगळे फॅमिली मेंबर आलेले आहेत मल्हार घरचे, मल्हारच्या घरचे. तो पहिला केक मीच कटिंग केला, बघितला तुझ्या बर्थडेचा, किती भारी सरप्राईज होता.
पासून त्यांचं गोळी आहे सकाळची, तुम्ही रंजिता नावाची एक गोळी आहे सकाळी, जी त्यांना दिवसभर ऑन ऑन ठेवते फुलं.
गोळी आहे. हा हा अच्छा, रंजिता नावाची गोळी आहे.
म्हणजे त्यांची पूर्ण दवाई, दुवा दवा सगळे तुम्ही आहात.
मोमेंट आहे, मोमेंट आहे.
It's like dream come true तुम्हाला भेटणं.
येस.
बघा, छान दिवस आपला.
आनंद अश्रू, आज खूप आनंद अश्रू आहेत त्यांचे.
चला आता फोटो काढूयात एक. स्माइल, चीज.
छान हा हा सांगवीमध्ये.
पिंपळे गुरव. तुम्ही रुद्र खानावळ आणले होते ना, रुद्र खानावळला.
हा डन डन डन, नक्की येऊया, नक्की. हो हो हो.
आम्ही एका सोसायटीमध्ये कार्यक्रम इथं असेल
सांगवीमध्ये, पिंपरी चिंचवड.
सांगवी.
आणि हे सगळे जण अरेंज करणार सब.
सांगवी, पिंपरी चिंचवड. अरेंज करणार.
ये देखो, ये मेरे सारे हाथ है.
हा, ये सब हात है रंजिता के. हा, तुम्हाला आईंना इकडे निरोप द्यायचा आहे रोहन. ऐका आई, रोहन दादांना आवर्जून सांगा, विनया चौधरींनी तुम्हाला घरी बोलवलेलं आहे. आता ते आलेले नाहीये, पण नंतर यायचंय दादांनी.
सांगवी आमच्या इथे आलं की आमच्याकडे या.
सगळ्यांकडे यायचं आहे.
रोहन दादा, लक्षात ठेवा.
तुलाच बघायचं व्हिडिओ.
हो, सगळ्यांकडे यायचंय तुम्हाला. रोहन दादा, तुम्हाला यायचंय माझ्या घरी आणि नक्की याल.
तुम्ही कुठे इथे पुण्यातच ना?
पुण्यात सांगलीला राहते.
सांगवीला राहतो, पुण्यातच जवळच आहे.
पुढचा कार्यक्रम आई आपल्या तिकडेच यायचंय.
कपडे चेंज केले, सगळे आपापल्या घरी गेले आणि याला आम्ही चालू घेऊन आता जेवायला घेऊन चाललेलो आहोत.
हो, वाकडला.
सगळ्यांना खूप जास्त भूक लागली, खूप जास्त.
5:15 झालेले आहेत.
5:15 झालेत, आता मी जेवायला चाललोय. 5:15 वाजता पुण्यातले हॉटेल बंद होतात. लास्ट 4 वाजेपर्यंत चालू असतात, 4च्या नंतर बंद होतात, ते डायरेक्ट 7 वाजता उघडतात.
नाही, आणि रात्री 11 नंतर पण काही मिळत नाही. हा पुण्यातला एक अनुभव आहे. I don't know का का बंद करतात 11 नंतर.
हा, 11च्या नंतर पण नाही काय मिळत आणि 4च्या नंतर पण नाही काय मिळत.
नाही, आम्हाला नाहीच कधी मिळालेलं.
नाही मिळत.
आमची भांडणं झाली <laughs>
चला ठीक आहे, काही हरकत नाही, पण तरी पुण्यामध्ये सुविधा झालेली आहे, खूप चांगली आमची सोय झालेली आहे.
पण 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 हो.
कारण की आमचे डीजे दादा राहतात, त्यांनी सांगितलं ताई या आपण इथे जेवूया,
आणि
सोय करतो.
मी सेव करू, सोय करतो. चला,
आणि पुण्यामध्ये कार्यक्रमाला, सोमवारी असलेल्या कार्यक्रमाला, सकाळी असलेल्या कार्यक्रमाला, कोथरूडमध्ये असलेल्या कार्यक्रमाला एवढा
कार्यक्रमाला गर्दी झाली.
प्रचंड गर्दी होती.
एवढा रिस्पॉन्स मिळणं ही म्हणजे काय स्वामींची कृपा, रंजिताचं याची पॉझिटिव्हिटी, आमच्या सगळ्यांचे कष्ट, बॅकस्टेजवाल्यांचे सगळ्यांचे कष्ट आणि तुम्हा प्रेक्षकांचं प्रेम, त्याच्यामुळे सक्सेसफुल झालेलं आहे.
हो खरंच
लवकरच व्हिडिओ मिळणार आहे बघायला तुम्हाला.
खूप छान झाला. हो, लवकरच व्हिडिओ येणार आहे, तो नक्की बघा.
नाही तर रंजिताला बघा.
आणि खूप खूप मजा केली.
तिच्यावर प्रेक्षकांचं असलेलं प्रेम, त्यामुळे ती गर्दी होती.
तेच तेच.
नाही नाही, खरंच मजा आली पण कार्यक्रमाला ना मजा आली.
मजा आली, मजा आली, खूप मजा आली.
सगळ्यांनी खूप एन्जॉय केला कार्यक्रम, खूप छान झाला, छान,
छान झाला रिस्पॉन्स, छान आला. सगळ्यांनी आवर्जून सांगितलं नंतर येऊन हे कार्यक्रम चांगला झाला. हे बाकीच्यांनी येऊन सांगणं हे जास्त महत्वाचं असतं.
खूप महत्वाचं आहे. हा,
आपली माणसं सांगतात, पण थर्ड पर्सन येऊन कोणीतरी तुम्हाला येऊन सांगतं, कोणीतरी वेगळाच ज्याचा आपल्याशी काही संबंध नसतो, तो काहीतरी बॅनरवर बघून, फ्लेक्सवर बघून आलेला असतो, इंस्टाग्रामवर बघून आलेला असतो, आणि त्यांनी एन्जॉय करणं आणि त्यांनी येऊन तुम्हाला सांगणं ना, हे हुरूप वाढवणारं असतं. आणि असे कार्यक्रम आता पुण्यात होणार आहेत.
होणार आहेत, होणार आहेत, आता पुण्यामध्ये होतच राहणार आहेत असे कार्यक्रम. मजा आली, खूप धमाल केली आहे सगळ्यांनी आणि सगळ्यांची धमाल बघून माझी धमाल झाली आहे. आणि आता खूप डोकं दुखतंय नेहमीप्रमाणे. आता जातोय जेवायला पहिला. बडे इंतजार के बाद गरमा गरम बिर्याणी रेडी आहे आणि आता आम्ही सगळे जेवायला बसलोय, सगळेजण.
सगळ्यांना अशी चरचरून भूक लागली आहे.
झोप पण आणि भूक पण दोन्ही.
काय म्हणता आई?
झोप पण आली आहे ना, भूक पण लागली आहे.
आणि भूक पण लागली आहे.
मी तर माझ्या आल्यापासून झोपले होते.
झोप पण लागली आणि भूक पण लागली. बाळ माझं झोपलं होतं, सगळे झोपात होते, डुलक्या काढत होते.
आता उठवलं जाईल. रात्री झोपच नाही ना.
गरम गरम बिर्याणी आता खाऊन घेऊया. येस येस, डीजे दादांकडची गरम गरम बिर्याणी. आरामात पोहोचा हा का. ती पिशवी आठवणीने घे ना, तर मागेच राहायची.
हो, नाही नाही, माझी पण ठेवली माझी.
नाही तर ती पायाकडे ठेव. अच्छा तुझी पण आहे ना?
हा.
हा, तशी तू नाही विसरणार, मी विसरते. एकदा फास्ट फास्ट नका चालू. हा चला चला चला. ती लोक बसले सगळे, यांना इथे गेली गाडी.
ए बाय पिल्लो, बाय बाय
बसले ना? चला आता
Bye bye.
बाय, सावकाश जावा.
लवकरच येऊ, ठीक आहे. आता फेऱ्या चालू राहतील पुण्यामध्ये.
हो
आणि डीजे दादांच्या नॉनव्हेज मध्ये बिर्याणी खायला नक्की या. असं आत्मा तृप्त झालेला आहे, खूप छान.
100%, 100% आपलंच घर आहे, कधी यायचं त्यात काय विचारायचं नाही, डायरेक्ट यायचं.
नाही नाही, खरंच खूप बरं वाटलं तुम्हाला. म्हणजे असली भूक लागलेली ना, त्यात तुम्ही ते बनवलं गरम गरम, ते वाफळता भात आणि तो वाफळते अशी बिर्याणी, आहा हा हा, क्या बात आहे.
नाही नाही, तरी तुम्ही शॉर्ट टर्मवर सांगितलं त्यामुळे बरोबर झालं, तयारी झाली.
अगदी शॉर्ट टर्मवर सांगितली हो. चला ओके दादा, चला.
बरं चला, सावकाश जावा. हा खूप दमलेले आहात सगळे, सावकाश जावा.
हो हो हो
आणि या परत.
मेसेज करा,
हा,
हो हो नक्की.
हो हो नक्की.
मेसेज करा व्हॉट्सअपवर. हा चला,
येस येस. आता काय हायवे टू हायवे डायरेक्ट जायचं आहे ना सरळ, त्याच्यामुळे काय विषय नाही.
हा आता
ठीक आहे, चला बाय बाय.
चालेल, सावकाश जा, बाय बाय.
आणि आमच्या गाडीमध्ये सामान बघा किती आहे, ते सगळं सामान भरलेलं आहे आणि ते घेऊन आता आम्ही निघालोय. आईना गाडीतून पाठवलं, मग एकदम काम होते ती आटपली. आता आम्ही निघालो.
असे डोळे असे नशेत असल्यासारखे वाटतात, पण हा कामात, हा काम का नशा,
अब मेरी आंखें नशीली हो गई है, वो काम का नशा है. यस, काम का नशा.
काम का नशा
चला, गायत्री पोहोचलेल्या आहेत त्यांच्या घरी, त्यांना ड्रॉप केलेला आहे.
आहे इथे. येस, ड्रॉप केलेला आहे.
आणि कॉंग्रॅच्युलेशन्स, आपला कार्यक्रम खूप छान सक्सेस झालेला आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स, सक्सेसफुल झालाय, छान झालाय,
असे सगळ्यांचे छान छान कमेंट येत आहेत. So credit goes to everyone.
खूप छान. Yes, team work आहे आपलं हे, बाकी काही नाही.
Team work आहे एक्झॅक्टली, काही होत नाही.
टीमवर्क शिवाय काही होत नाही. आणि मग तेच कार्यक्रम तो प्रॉपर सक्सेसफुल होईपर्यंत एकतर चैन न पडणं हेच काय आपण सतत एखादं काम ध्यास घेऊन करण्याचं एक लक्षण आहे असं मला वाटतं.
पहाटे 4 वाजता झोपलोय,
झोपा उडालेल्या होत्या आमच्या आणि वर्थ आहे.
4 वाजता झोपून 5 वाजता उठलो.
हां, आणि वर्थ it आहे यार. सुकून चाहिए, सुकून मिल गया.
सुकून चाहिए. आज छान झोप येईल ना.
आज छान झोप. आणि तू पण झोप, तुझी तब्येत बरी नाही आता, ॲसिडिटी झाली आहे भरपूर. हां, त्यामुळे आता झोप शांतपणे.
ॲसिडिटी भरपूर झाली हो.
मी पण झोपते. उद्या बोलू.
तू पण झोप, तुला पण छान झोप लागणार आहे. उद्या भेटूयाच आपण प्रीमियरला.
येस, नक्की. हो हो, उद्या प्रीमियर आहे गुलकंदचं. प्लीज 1 तारखेपासून गुलकंद आमचा सिनेमा येतोय. प्लीज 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 बघायला या, खूप सगळ्यांना आवडणार आहे हा सिनेमा. मी प्रमोशन करते आणि आज मी ह्याच्यावर पण प्रमोशन करते फिल्मचं. सवय लागली आहे मला, 2 महिने गुलकंद गुलकंद करतोय. ठीक आहे, चलो, okay, bye.
येस, ओके, चलो bye bye, take Care.